दुसऱ्याच्या चुका काढून येडंवाकडं बोलण्यापेक्षा आपणच काम केलेलं बरं, हे डोक्यात ठेवून आम्ही आलतो खड्डा बुजवायला. तर चला मग सांगतो पुढं काय झालं. तर कस काय मंडळी, सकाळीच ट्रॅक्टर घेतला होता चालू करून आणि बघतो तर काय ट्रॅक्टरवर होतं खंडीभर पाणी. पावसामुळं आणि ट्रॅक्टरच्या वापरामुळं ते हुड झालं खराब. म्हणलं आता लवकरच बनवून घ्यायला लागेल आपल्याला नवीन हुड. काम होतं का नाही माहित नाही, पण खर्च पहिला वाढतो आपला. हे तर काय आपल्याला रोजचंच आहे. मी आलतो घरामागं ट्रॉली जोडायला, तेवढ्यात आप्पा दिसला. म्हणलं त्याला मारली होती हाक. गबाळ एवढं मोठं होतं, आप्पा दिसत नव्हता. जायचंय आपल्याला. येऊ ना बारा वाजेपर्यंत माघारी, अकरा वाजेपर्यंत येऊ माघारी.
नाही ना. नाही नाही.
जाऊ ना.
नाही नाही.
जाऊ.
नाही नाही.
जाऊ.
नाही.
जाऊ.
नाही.
जाऊ.
नाही.
आ.
नाही.
आप्पाची हमी घेऊन मी लागलो होतो टायली जोडायला. एकटा होतो म्हणून काय टायली जोडता येईना, पण आपला काय कॅमेरामॅन सोबतच होता. कोणतंही काम सुरू करण्याआधी गणपती बाप्पाचं दर्शन आणि गणपती बाप्पाचं नाव घेतल्यावर कोणत्याही कामाला अडचण येत नाही. मग काय, आमच्या आप्पा शेटला पुढं करून त्यांच्या हातानेच घेतली होती आज आरती. तेवढ्यात सोन्याने घेतला होता प्रसाद वाटून. म्हणलं चला आता जायचंय आपल्याला. तर मंडळी, आम्ही चौघच निघाले डांबराचे ब्लॉग आणायला. कशासाठी? गणपती मंदिराच्या कोपऱ्यावरून जी पाईपलाईन गेली त्याच्यात टाकायला. ती आणण्यासाठी आम्ही चाललोय माळवाडीला. सोन्याला म्हणत होतो ट्रॅक्टर पळू नको एवढा, रेस लॉक होईन. मग जे नव्हतं व्हायचं तेच झालं. रेस अशी लॉक झाली, ट्रॅक्टर पुढं पण जायना आणि मागं पण जायना. पुढं घ्यायचा प्रयत्न केला की डायरेक्ट बंद पडायचा. मग काय म्हणलं आता कुणाला तरी बोलवायच लागन. पप्पांना घेतलं बोलून, बघतो तर काय ते डायरेक्ट रेसचं पाकिटच उलट फिरलं होतं. कोणत्याही चांगल्या कामाला अडथळे खूप असतात, पण त्याच्यावर मात करता आली पाहिजे. पप्पांचं एक असतं, गावासाठी जे चांगलं करता येईल ते पहिलं करायचं. डांबराचे ब्लॉक डम्पिंग मध्ये टाकून आम्ही निघालो होतो खड्डा बुजवायला. पाईपलाईन तर गेली इथून, पण त्यांनी काय बुजवायचा प्रयत्नच नाही केला. मग चला म्हणलं एक प्रयत्न आपला. तो खड्डा पण असा वळणावरती आहे की अपघाताची शक्यता ही शंभर टक्के आहे. जर कोणी इमर्जन्सी असली तर त्या खड्ड्यातून गेलं की त्याचं कंबारडं मोडलंच समजायचं. ह्या खड्ड्याला लगभग चार पाच महिने होत आले आता, पण कुणी काही केलंच नाही. ह्या खड्ड्यातून अख्खी विठ्ठलवाडी आदळत आपटत जाती व नेते मंडळी पण जात असन, पण कुणाला हा खड्डा दिसतच नाही. अशा प्रकारे खड्डा तर झालाय बुजवून. तर आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. चला बाय.